आजचं आपलं शिक्षण काय? कीटकाचा वाढदिवस. हा, कीटक पक्षी कशाला म्हणतात? बघा, कीटक मुंगी, झुरळ, ढेकूण, फुलपाखरू, टोल, हा कोळी. घर बांधतो का नाही कोळी? यांना काय बोलतात? मुंग्या, मधमाशी. हा, यांना काय म्हणतात? कीटक पक्षी. काय म्हणतात? कीटक पक्षी. हा, मग एक कीटक पक्षी होता. कोण होता? जोरात म्हणा, कोण होता? एक कीटक पक्षी होता. त्याचा काय होता? अरे वा, त्याचा काय होता? वाढदिवस होता. मग त्याच्या वाढदिवसाला कोण कोण आलं? हा, फुलपाखरू, मुंगळा. हा, मग त्याच्या वाढदिवसाला कोण कोण आलं? मधमाशी आली, माशी आली, मुंगळा आला, का नाही फुलपाखरू आला, डास आला त्याच्या वाढदिवसाला. हा, मग त्याच्या वाढदिवसाला ही लोकं आली. मग त्यांनी येताना काय आणलं माहिती आहे काय? केक कसं आणते? मुंग्यानी काय आणलं? मुंग्यानी साखर आणली. मुंग्यानी काय आणलं? मुंग्यानी काय आणलं? साखर. माशीनी काय आणलं? मधमाशीनी मध. काय आणलं? मध आणली. काय आणली? मध आणली. हा, आणि ते ह्यानी काय आणलं रे? झुरळ आणि फुलपाखरू काय केलं त्यांनी? काय केलं? गाणं ना नाचायला लागली. काय लागली? नाचायला. आणि मुंगळा ना, मुंगळा त्यांनी काय आणलं रे? तांदूळ आणलं. काय आणले? तांदूळ आणले का नाही? आणि गाणं कोण बोललं? गाणं डास आणि ढेकूण काय बोलले? गाणं. त्याच्या वाढदिवसाचं गाणं बोलले. काय बोलले? हॅपी बर्थडे टू you असं ते बोलले का नाही गाणं? Happy birthday to you, happy birthday to you असं गाणं बोलले का नाही वाढदिवसाला? मग त्या कीटकाचं काय केलं त्यांनी वाढदिवस? कुणी माशीने आणली, मग माशीने आणली, मधमाशीने काय आणलं? मध आणली. माशीने काय आणली? साखर आणली का नाही? मुंग्याने काय आणलं? साखर आणली. मुंग्याने साखर आणली का नाही? फुलपाखरू नाचायला लागला. फुलपाखरू नाचायला लागला. डास आणि झुरळ काय काय केलं त्यांनी? हॅपी बर्थडेचं गाणं बोलले. बोलले का नाही? मग त्या कीटकाचा थाटामाटाने काय केलं? वाढदिवस साजरा केला. वाढदिवस साजरा.